बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी मानवाला इष्टलिंग धारण करण्यास सांगून देवाला भक्तांच्या हाती सोपवलं असं प्रतिपादन गिरीश जाखोटिया यांनी केलं.
Veerashaiva vision बसव व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफताना गिरीश जाखोटिया बोलत होते. या प्रसंगी मंचावर उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी, सोलापूर जिल्हा नागरी बँक असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश वाले, दक्षिण सोलापूर शिक्षण मंडळाचे विश्वस्त अण्णासाहेब कोतली, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांची उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना गिरीश जाखोटिया म्हणाले की, आज एकविसाव्या शतकात स्त्रियांना आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र बसवण्णांनी बाराव्या शतकातच अनुभव मंटपामध्ये स्त्रियांना प्रवेश दिला. ते खरे स्त्री रक्षणाचे आद्य जनक आहेत. स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षांनी सामाजिक न्याय विभाग सुरू झाला. मात्र बसवण्णांनी आपल्या अनुभव मंटपात सर्वच जाती धर्मांना सामावून घेतलं. त्यामुळं बसवण्णा हे सामाजिक सुधारणेचे आद्य क्रांतिकारक आहेत.
जगातले पहिले विचारवंत, थोर विचारवंत असे होते ज्यांनी विधवेचा पुनर्विवाह केला. असे विचारवंत वीरशैवामध्ये ज्यांनी जात मानली नाही, जो गळ्यात लिंग बांधतो तो लिंगायत. त्यांच्या अनुभव मंडपामध्ये ज्याला जगातली पहिली संसद म्हटली जाते, त्या अनुभव मंडपामध्ये महिलांना आरक्षण आणि महिलांना मानाचं स्थान हे त्यांनी बाराव्या शतकामध्ये आपल्या अनुभव मंडपाच्या माध्यमातून सिद्ध केलेलं होतं, प्रत्यक्षात आणलेलं होतं.
यावेळी शिवानंद भरले, अशोक खानापुरे, शिवलिंगप्पा शाबादे, अनिल गिराम, विजय काडादी, मनोज पाटील, आनंद दुलंगे, बसवराज चाकाई, श्रीमंत मेरू, श्रीकांत कट्टीमनी, नागेश बडदाळ आदी उपस्थित होते. प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी, स्वागत सोमेश्वर याबाजी यांनी केलं. सूत्रसंचालन अरुंधती शेटे तर आभार प्रदर्शन विजयकुमार बिराजदार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अविनाश हत्तरकी, सोमनाथ चौधरी, बसवराज जमखंडी, शिव कलशेट्टी, सिद्धेश्वर कोरे, गौरीशंकर अतनुरे, आनंद नसली आदींनी परिश्रम घेतले.